विचारांचे व्यासपीठ असलेले News life chandgad या लोकप्रिय यूट्यूब चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
तालुक्याचे नेते आदरणीय गोपाळरावजी पाटील साहेब आणि ज्यांची उमेदवारी निश्चित झालेली आहे ते तुमच्या आमचे सर्वांचे लोकप्रिय <clears throat> उमेदवार आदरणीय विनायक उर्फ Aappi Patil साहेब यांचा प्रचार दौरा आम्ही गेल्या आता एक 15-20 दिवस चालू केलेला आहे. प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक खेडोपाडी वस्तीमध्ये आम्ही जाऊन त्यांचा प्रचार चालू केलेला आहे आणि त्यांना जो एक प्रचंड असा प्रतिसाद त्यांना मिळत आहे, कारण प्रत्येकाच्या मनात आज Aappi Patil साहेब आहेत. जनमानसामध्ये सुद्धा आम्ही गेल्यानंतर प्रत्येकाची विचारपूस करतोय, त्यावेळेला उमेदवार कोण आणि कसा असावा, तर तो Aappi Patil साहेबांच्यासारखा असावा असा सर्व जनतेतून त्यांच्यापासून कौल आलेला आहे. म्हणून अनेकांच्या पायाखालची वाळू घसरत आहे. प्रत्येकाला आता Aappi Patil साहेबांची धस्ती घेतलेली आहे, कारण हा उमेदवार निश्चित आज आमदार झालेलाच आहे, याच्यात तीळ मात्र शंका नाही आणि कुठल्या ज्योतिषाची सुद्धा गरज नाही. कारण Aappi Patil हे जनमानसातले एक सर्वसामान्य कुटुंबातून जन्माला आलेली व्यक्ती आहे आणि सर्व जनतेला त्यांच्या घरी कुणी जाऊ देत, त्यांना आलेला पै पै पाहुणा असो, दोस्त मंडळी असो, कार्यकर्ता असो, त्यांची आईसुद्धा गेल्यानंतर पहिल्यांदा त्यांना चहा पाणी पोहे नाश्ता काही देतात आणि त्यांच्यावरती विचारतात की बाळ कसं काय काय, म्हणजे या घराण्याचे एक संस्कार आहेत, प्रत्येकाशी कसं वागावं, म्हणून त्यांच्यापासून अनेक लोकांचं भलं झालेलं आहे. ते लोक त्यांना कोणीही विसरत नाहीत. काल मी गडहिंग्लज भागात सुद्धा गेलो, त्यांच्या गडहिंग्लज भागामध्ये सुद्धा एवढा प्रचंड प्रतिसाद होता की Aappi Patilच म्हणून त्यांनी सगळेजण हात वर करत होते. म्हणजे मी फक्त CID सारखी माहिती घेण्यासाठी बघितली, परंतु प्रत्येकाच्या घरी घरी जाऊन मी चौकशी केली तर Aappi Patilच साहेब पाहिजेत असा प्रत्येकाचा प्रतिसाद मिळत आहे. तसा चंदगडमध्ये सुद्धा आज प्रतिसाद आहे. अनेक त्यांना कार्यकर्त्यांनी, नेते मंडळी त्यांना त्यांच्याशी हे केलेलं आहे, त्यांच्याबरोबर राहिलेले आहेत. त्याच्यामुळे आम्ही सुद्धा तरुण कार्यकर्ते ह्या वेळेला Aappi पाटलांना विधानसभेत पाठवायचा हा चंद बनलेला आहे आणि ते आज नक्कीच विजय झालेले आहेत. एवढंच मी या निमित्ताने सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.